Hi friends, welcome to my channel. आज आपण गुणाकार कसा करायचा ते पाहणार आहोत. म्हणजेच तीन अंकी संख्येने संख्येला दोन अंकी संख्येने कसे गुणायचे हे पाहणार आहोत. तर पहा, इथे कोणते नंबर्स दिलेले आहेत, चारशे पंचवीस गुणिले सत्तावीस. तर यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर प्रथम आपल्याला काय करायचं की एकक स्थानच्या अंकाने आपल्याला पहिल्यांदा ह्या तीन नंबर्सला गुणायचे आहे. पण गुणताना काय करायचं आहे की उजवीकडून आपल्याला गुणत जायचं आहे. म्हणजेच सातने आपल्याला प्रथम पाचला गुणायचं आहे, नंतर दोनला, नंतर चारला गुणायचं आहे. तर चला करूया आपण. आता काय करायचं आहे, सातचा जो पाढा आहे तो आपल्याला पाचपर्यंत म्हणायचा आहे. म्हणजेच साता पाचचे पस्तीस, पस्तीसमधील पाच जो आहे तो इथे लिहायचा आहे आणि तीन जो आहे तो इथे लिहायचा आहे. पुढे पहा, ह्याच सातने आपल्याला परत दोनला गुणायचे आहे. म्हणजे सात दोने चौदा, चौदा आणि हे तीन त्यात ॲड करायचं आहे. म्हणजे चौदा प्लस चौदा अधिक तीन पंधरा सोळा सतरा, सतरा सतरामधील सात इथे लिहायचा आहे आणि एक जो आहे तो इथे लिहायचा आहे. पहा आता आता ह्या सातने चारला गुणायचं आहे. म्हणजे सातचा पाढा चारपर्यंत म्हणायचा आहे. सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि हा जो वन आहे तो त्यात ॲड केल्यानंतर अठ्ठावीस प्लस एक एकोणतीस. मग आता काय करायचं की ह्या दोनने आपल्याला ह्या तीन नंबर्सला गुणायचे आहे. तर पण हे गुणताना काय करायचं की आपल्याला पाचच्या खाली एकक स्थानी अगोदर आपल्याला झिरो द्यायचा आहे. पहा, गुणाकार करताना एकक स्थानी जेव्हा दुसऱ्या नंबर्सने आपण गुणतो तेव्हा इथे झिरो द्यायचा असतो. आता पहा, ह्या दोनने आपल्याला प्रथम पाचला गुणायचे आहे, म्हणजेच दोनचा पाढा पाचपर्यंत म्हणायचा आहे. बे पाचे दहा, दहामधील झिरो इथे आणि वन जो आहे तो इथे लिहायचा. पहा, ह्या आता अंकांचा विचार करायचा नाही आपल्याला, आपण हा आजच्या इथे दिला. पहा आता ह्या दोनने ह्या दोनला गुणायचे आहे, म्हणजे बे दोन्ही चार, चार आणि हाच हाच आपल्याला धरायचा आहे, हे आता धरायचे नाहीत आपल्याला. ओके, तर पहा बे दोन्ही चार आणि एक आजचा पाच. पहा पुढे ह्या दोनने परत ह्या चारला गुणायचं आहे, म्हणजे बे चौक आठ आणि आपल्याला इथे इथे काय करायचे आहे, यांची बेरीज करायची आहे, म्हणून आपण अधिक साईन दिले. ओके, अधिक चिन्ह दिले. तर पहा यांची बेरीज करूया आता.
पाच प्लस झिरो पाच, साताशी म्हणजे सात प्लस झिरो सात येतं, सात प्लस झिरो सात. आणि नऊ अधिक पाच किती झाले? चौदा. चौदामधील चार इथे दिला, हातचा जो आहे तो इथे दिला. ओके, आणि हे दोन अधिक एक तीन आणि आठ, आठ आणि तीन किती? अकरा. ओके, तर पहा गुणाकार किती आला? अकरा हजार चारशे पंच्याहत्तर. पहा नेक्स्ट एक्झाम्पल. पहा सहाशे तेरा गुणिले अठरा हे एक्झाम्पल दिलेले आहे. तर पहा आपल्याला ह्या आठने ह्या तीन अंकांना उजवीकडून गुणायचे आहे. तर पहा आठचा टेबल आपल्याला तीनपर्यंत म्हणायचा आहे. आठ त्रिक चोवीस, चोवीसमधला चार इथे लिहायचा आणि दोन इथे लिहायचा. ओके, आता पहा आठ एके आठ आणि हे दोन त्यात ॲड केल्यानंतर किती झाले? आठ आणि दोन दहा, दहामधील झिरो इथे आणि एक इथे. आता बघा आठचा टे आठचा पाढा सहापर्यंत म्हणायचा आहे. आठ सम अठ्ठेचाळीस आणि हा एक हातचा अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास. आता नेहमीप्रमाणे आपल्याला इथे झिरो द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला एकने उजवीकडून ह्या तीन अंकांना गुणायचे आहे. तर पहा एक तीन म्हणण्यापेक्षा आपण असा गुणाकार करू, तीन एके. आता बघा इथे हे आजच्या जो आहे तो लक्षात घ्यायचा नाही आपल्याला. आता पहा तीन एके तीन, एक एके एक आणि सहा एके सहा. बघा इथे कोणतं साईन द्यायचं, तर यांची बेरीज करायची आहे म्हणून प्लस साईन द्यायचं. चला आपण यांची आता बेरीज करूया. चार प्लस झिरो चार, झिरो प्लस थ्री तीन म्हणजे तीनच, आणि नऊ अधिक एक दहा, हातच्या एक. बघा चार अधिक सहा दहा आणि हातच्या एक अकरा, म्हणजे गुणाकार किती? अकरा हजार चौतीस. समजलं? बघा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ह्या पुढील व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला मिळतील. Okay, thank you.